दुसरा तर आणि त्याच्याहून ग्रेट आहे. त्यांनी सांगितलं जे मला माहिती नव्हतं. अमोल दादा, तुम्हाला माहिती आहे का नाही ही गोष्ट मला माहिती नाही, पण त्या गृहस्थांनी असं सांगितलं की आत्ता एक लिस्ट बनवणार आणि डिसेंबरमध्ये बहिणींची नवीन लिस्ट बनवणार. म्हणजे एक ही लिस्ट आणि नंतर म्हणजे बहिणीच्या नात्यामध्ये लिस्ट असते हे पहिल्यांदाच कळलं मला. आणि डिसेंबरमध्ये परत लिस्ट बनणार आणि ज्या ज्या बूथवर कमी मतदान झालंय तिथे पैसे कॅन्सल आणि जिथे मतदान झालं तिथेच पैसे मिळणार. त्या भाव काय त्याचं नाव काहीतरी शिंदे आडनावे वाटतं, दीपक ना, महेश शिंदे. त्या महेश शिंदेंना मला अतिशय विनम्रपणे सांगायचं आहे की अहो महेश भाऊ, एक तर ऑक्टोबरमध्ये तुमचं सरकार येणार नाहीये आणि त्याच्यामुळे पुढची लिस्टचं काय होणार हे तुम्ही नाही ठरवणार, ही मायबाप जनता ठरवणार आहे.